नमस्कार शेतकरी बांधवांनो, माहिती सेवामध्ये आपले स्वागत. केंद्र सरकारकडून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. अखेर लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर घालण्यात आलेली बंदी मागे घेण्याचा निर्णय घेतला आहे. मागील अनेक दिवसापासून कांद्याचा प्रश्न चर्चेत होता. कांद्याला योग्य भाव मिळत नसल्यामुळे आणि कांदा निर्यातीवर बंदी घालण्यात आल्याने शेतकऱ्यांमध्ये सरकारविरोधात प्रचंड रोष निर्माण झाला होता. परंतु आता केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. कांद्याचे दर आटोक्यात राहावेत यासाठी मोदी सरकारने कांद्यावर निर्यात बंदी आणली होती. मात्र त्यामुळे सामान्य शेतकऱ्यांमध्ये त्यांच्याविषयी नाराजी होती. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी उठवल्यानंतर कांद्याच्या भावात आज पाचशे ते सातशे रुपयापर्यंत वाढ झाली. कांद्याचे भाव दोन हजार रुपयावर पोहोचला. केंद्र सरकारने शनिवार दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी निर्यात बंदी उठवल्याची अधिसूचना काढली. पण सरकारने निर्यात बंदी उठवताना निर्यात आणि कांदा भाव जास्त वाढणार नाही याची काळजीही घेतली. सरकारने अधिसूचनेत कांद्यावर प्रति टन पाचशे पन्नास डॉलर किमान निर्यात मूल्य एम ई पी लावले. तसेच त्यावर चाळीस टक्के निर्यात शुल्क कायम आहे. म्हणजेच किमान निर्यात मूल्य एम ई पी चाळीस टक्के शुल्क कांदा निर्यातीवर लागणार आहे. हे शुल्क होते टनाला दोनशे वीस डॉलर. म्हणजेच कांदा निर्यातीसाठी आता टनाला सातशे सत्तर डॉलरचे निर्यात शुल्क लागणार आहे. रुपयात जर याचा हिशोब केला तर टनामागे किमान चौसष्ट हजार दोनशे दोन रुपये दराने कांदा निर्यात होईल. कांद्याचे दर आटोक्यात राहावेत यासाठी मोदी सरकारने कांद्यावर निर्यात बंदी आणली होती. मात्र यामुळे सामान्य शेतकऱ्यांमध्ये त्यांच्याविषयी नाराजी होती. दरम्यान महागाई नियंत्रणात आणण्यासाठी केंद्र सरकारने सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती. परंतु सरकारने बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी एक अधिसूचना जारी करून निर्यात बंदी अनिश्चित काळासाठी वाढवली होती. यानंतर पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गुजरातमधून दोन हजार मेट्रिक टन पांढरा कांदा निर्यात करण्यास सरकारने मान्यता दिल्यावर महाराष्ट्रात त्याचे तीव्र पडसाद उमटले. आता निर्यात बंदी उठवल्यानंतर भविष्यात कांदा भाव कसे राहतील हे बघणेही महत्त्वाचे असणार आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयाचे स्वागतच आहे, परंतु केंद्र सरकारने हा निर्णय आधीच घेणे अपेक्षित होते, कारण अनेक शेतकऱ्यांनी याआधीच कमी भावात कांदा मार्केटमध्ये विक्री केला आहे. निवडक शेतकऱ्यांकडेच कांदा माल शिल्लक आहे. तरी कमी भावात कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना सरकारने अनुदान देणे गरजेचे आहे. म्हणजेच या निर्णयाचा जास्तीचा फायदा हा व्यापाऱ्यांचा व निर्यातदारांचाच होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हीही तुमचे मत कमेंटमध्ये नक्की लिहा व तुमच्याकडे किती कांदा शिल्लक आहे ते पण सांगा. आणि अशाच नवनवीन माहितीचे अपडेट बघण्यासाठी आपल्या हक्काच्या mahiti seva या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.